महाराष्ट्रात आजपासून गतिशील कारभार सुरू. हिवाळी अधिवेशनात मांडण्यात येणार वीस विधायके. फडणवीसांचे मोठे विधान. राज्य मंत्रिमंडळाचा विस्तार करण्यात आला असून यामध्ये एकूण एकोणचाळीस मंत्र्यांनी शपथ घेतली आहे. महाराष्ट्रात आजपासून गतिशील कारभार सुरू झाला आहे. हिवाळी अधिवेशनात विरोधी पक्षाने विविध संसदीय आयुधांचा वापर करून उपस्थित केलेल्या सर्व प्रश्नांवर चर्चा करून राज्याच्या व जनतेच्या हितासाठी निर्णय घेण्यात येतील. त्याचसोबत हिवाळी अधिवेशन आहे आणि थंडी देखील आहे, त्यामुळे या अधिवेशनामध्ये आम्ही महाराष्ट्राच्या जनतेला ऊब मिळेल आणि ऊर्जा मिळेल अशा प्रकारचा कारभार करण्याचा प्रयत्न निश्चितपणे करू. महाराष्ट्रामध्ये सामान्य माणसाला आणि विशेषतः विदर्भामध्ये अधिवेशन चालू असल्यामुळे विदर्भाच्या जनतेला देखील दिलासा देण्याचा प्रयत्न करण्यात येईल. या अधिवेशनामध्ये राज्यपालांच्या अभिभाषणावर चर्चा, पुरवणी मागण्यांवर चर्चा, सत्तारूढ पक्ष व विरोधी पक्षांच्या प्रस्तावावर चर्चा असे कामकाज होणार असून त्यासोबत जवळपास वीस विधायके मांडण्यात येणार आहेत, अशी माहिती मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी दिली. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने महाराष्ट्रासाठी मतदान केले आहे, म्हणून आमचे सरकार हे ईव्हीएम सरकार आहे, पण त्या ईव्हीएमचा अर्थ every vote for magnetic Maharashtra असा आहे. आम्ही मॅग्नेटिक महाराष्ट्र घडवण्याकरता या पुढच्या काळामध्ये निश्चितपणे कामकाज करणार आहोत, असे देखील फडणवीस यांनी सांगितले. यावर आपली काय प्रतिक्रिया आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारच्या ताज्या राजकीय घडामोडी पाहण्यासाठी आपल्या बातमी टीव्ही या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.